नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आम्ही चाललोय सोरटी सोमनाथ आणि गिरनारला. ही पहिलीच वेळ नाही आहे, आम्ही पाचव्या वेळेला चाललेलो आहोत, तरी पण बाय रोड आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे. आमच्यासोबत कोण कोण आहे दाखवतो तुम्हाला, चला. ही आमची अर्धांगिनी आणि आमच्यासोबत आहेत वहिनी साहेब,
म्हणजेच आमचे अध्यक्ष,
आमच्या मंडळाचे अध्यक्ष. तिकडे आहेत आकाशदादा झोडगे, आमचे मोठे बंधू. आणि आमचे आधारस्तंभ कुठे गेले? आधारस्तंभ हेच आहे, सारथी आहेत हे आमचे.
आमचे सारथी.
जस्ट गाडीमध्ये डिझेल भरून आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या पुढच्या प्रवासाला. बाय रोड पुणे टू गिरनार पहिल्यांदाच चाललो आहे. हा आपला पहिलाच पार्ट आहे. यामध्ये आपण कव्हर करणार आहोत फक्त गिरनार. गिरनारला तुम्ही बाय रोड, ट्रेन आणि प्लेनने जाऊ शकता. प्लेनने तुम्ही राजकोटपर्यंत जाऊ शकता, तिथून पुढे तुम्हाला सेल्फ जावे लागेल. बाय ट्रेन पुणे किंवा मुंबईवरून जाऊ शकता. चला तर सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकताय खूप भयानक धुकं आहे आणि आम्ही आता सापुतारा घाटात आहोत. आम्हाला रोडच दिसत नव्हता, आम्ही थांबलो होतो. तेवढ्यात एक ट्रकवाला आमच्या पुढे आला आणि तुम्ही बघू शकताय आम्ही ट्रकवाल्याला घाट संपेपर्यंत काही सोडलं नाही. भीती तर वाटत होती पण जायचंही होतं. सर्व काही देवाची कृपा, दत्त महाराजांची कृपा, म्हणून आम्हाला ट्रकवाला मिळाला आणि आम्ही त्याच्या मागोमाग संपूर्ण घाट संपेपर्यंत घाट उतरलो.
राम राम मित्रांनो, आम्ही रात्री निघालो होतो पुणे येथून गुजरातला जायला. सोमनाथ, सोरटी सोमनाथ, त्यानंतर गिरनार. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत जवळपास सुरत येथे. तर रात्री काही ब्लॉग शूट करता नाही आला काही कारणास्तव. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत सुरतमध्ये. आम्ही थांबलो एका ठिकाणी, आमच्या सारथींना थोडीशी आरामाची गरज आहे, तर ते झोपलेत गाडी लावून मस्तपैकी. आणि आमचे अध्यक्ष मंडळाचे आणि आमच्या अर्धांगिनी काहीतरी चालू आहे त्यांचं, तर बघूया काय करतायत. तर आमच्या अर्धांगिनी आता कांदा कापतायत. आमची जरा नाश्त्याची तयारी चालू आहे पोह्याची. अध्यक्ष पोहे भिजवतायत. हे आमचे सारथी, सारथी पूर्णपणे लांब झालेले आहेत, झोपलेले आहेत आणि ते काम न करता झोपलेले आहेत पलीकडचे व्यक्ती, नाही का. चला आता यांना झोपून देऊया आपण.
विकासजी, पोहे बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे.
जस्ट पोहे बनवून झाले आणि आम्ही मसाले भाताचा कुकर देखील लावला आहे. तर मसाले भात होईपर्यंत आम्ही विचार केला की पोहे खाऊन घेऊया. तर आकाशदादांच्या सांगण्यावरून तर असं लक्षात येते की पोह्यांची टेस्ट तर अप्रतिम झालेली आहे. तर मग आम्ही आता सगळे मिळून पोहे खातो आणि पुढे चहाची देखील तयारी करतो.
तर दुपारच्या जेवणासाठी मसाले भात देखील तयार झालेला आहे मस्तपैकी. आणि हे सर्व काही करताना आमच्याजवळ एक व्यक्ती आली आणि त्यांनी स्वतःचा परिचय देऊन सांगितलं की समोरील आश्रमात तुम्ही भेट द्या.
तर हे आश्रम तुम्ही पाहू शकता. येथे जवळपास 700 लोकं आहेत आणि ते सर्व 700 लोकं अपंग, मूकबधीर, थोडंसं मानसिक संतुलन बिघडलेले अशी लोकं आहेत पूर्णपणे. येथे कोणत्याही धर्मा जातीचा कोणताही भेदभाव होत नाही. सर्व काही मोफत सेवा आहे त्या लोकांसाठी. म्हणून आम्ही देखील म्हटलं चला तर पाहूया नक्की कशा प्रकारे सेवा आहे, काय व्यवस्था आहे. तर तुम्ही पाहू शकता परिसर अतिशय सुंदर आहे आणि अतिशय स्वच्छ आहे. येथे आम्ही भेट देऊन सर्व काही माहिती त्यांच्याकडनं घेतली आणि आम्ही थोडंसं इथे फ्रेश होऊन म्हटलं आता पुढच्या प्रवासाला देखील सुरुवात करूया. त्यांच्याशी थोडी चर्चा करून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
माहोल का मजा लिया जाए.
भरूच एक्सप्रेसवेला सुरुवात होताच सुंदर परिसर दिसला आणि आम्ही थांबलो. म्हटलं जरा आनंद घेऊया निसर्गाचा. तर तुम्ही पाहू शकता सुंदर निसर्ग आहे. येथे आम्ही थोडंफार फोटोशूट देखील केलं आणि थोडी पावसाला सुरुवात होताच आम्ही लगेच गाडीत बसून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. एक्सप्रेसवेवरनं जाताना आम्हाला फूड मॉल दिसला आणि कसलाही विचार न करता आम्ही गाडी बाजूला लावली आणि त्यात येथे आम्हाला सबवे, डॉमिनोज आणि मॅकडोनाल्ड दिसलं. तर आम्ही कसलाही विचार न करता सरळ फूड मॉलमध्ये एंट्री केली आणि समोरच डॉमिनोजमधनं आम्ही पिझ्झा खाण्यासाठी पिझ्झा ऑर्डर केला. तर आता आम्ही पिझ्झा पार्टी करतो आहे मस्तपैकी. चला तर पिझ्झाचा आस्वाद घेऊया. पिझ्झामध्ये आम्ही बरेचसे काही 3-4 प्रकारचे पिझ्झा मागवले होते, कोल्ड्रिंक वगैरे मागवलं होतं. तर मस्तपैकी पिझ्झा खातो आणि पिझ्झाचा आनंद घेतो.
श्री गुरुदेव दत्त. आदेश बाबा गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. अलख निरंजन आदेश.
रात्री 12च्या आसपास गिरनारमध्ये पोहोचलो. तर आम्ही मंगलम हॉटेलमध्ये अगोदरच रूम बुक करून ठेवली होती. तर तुम्ही पाहू शकता, राहण्याची उत्तम सोय आहे. 5 जणांसाठी एकच रूम केली होती बुक आम्ही. तर आता आम्ही जरा आराम करतो आणि आपण भेटूया उद्या सकाळी.
नमस्कार मित्रांनो, शुभ प्रभात. आम्ही गिरनारला पोहोचलेलो आहोत काल रात्रीच 12 वाजता. रूमचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. तर मंगलम हॉटेल बेस्ट आहे राहण्यासाठी. आणि आता आम्ही आवरून सर्व नाश्ता वगैरे करून निघालो आहोत दत्त महाराजांच्या दर्शनाला. तर काठ्या वगैरे घेतलेल्या आहेत आम्ही, रेनकोट वगैरे घालून सगळे बुजगावणे दिसत आहेत, पण ठीक आहे, चला आता सेफ्टी. आणि रुपेश शेटनी गळ्यात मस्तपैकी ताईत अडकवलेला आहे. <laughs> चला तर आता भेटू आपण मारुती मंदिरासमोर हनुमान चालीसेसाठी.
जय गिरनारी. अगरबत्तीच ओवाळा आरती करताना.
हा, अगरबत्ती चालली. जय श्रीराम. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी,
चरण सरोज रज निजमन मुकुर सुधारी, वर्णव रघुवर विमल जसु जो दायक फलचारी, बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बुद्धि विद्या देव मोहि हरो कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा.
पूर्ण जोशात गिरनार चढायला सुरुवात करताच आम्हाला गोमातेचं आणि बजरंगबलीचं दर्शन झालं. तर तुम्ही पाहू शकता, जागोजागी बजरंगबलींचं दर्शन होतंय. अतिशय घनदाट असं जंगल आहे आणि ऊन, वारा, पाऊस तीनही ऋतूंचा जसं काही आम्ही अनुभव घेत गिरनार चढायला सुरुवात केलेली होती. तर तुम्ही पाहू शकता हा सुंदर असा परिसर. हळूहळू जसं जसं वरती चाललोय तसं तसं अतिशय सुंदर वाटायला लागलेलं आहे आणि भरपूर लोक दर्शन घेऊन गिरनार पर्वत उतरत आहेत, परंतु आम्ही आत्ताशी चढतोय.
जय गिरनारी.
मित्रांनो, पूर्णता कार्यक्रम एकदम फिट. खूप दमलेलो आहोत आम्ही आणि माझी ढेर म्हणजेच पोट जास्त असल्यामुळे मी जरा जास्तच थकलेलो आहे. आमचे सारथी क्लच ब्रेक क्लच ब्रेक करून आता पायाला गोळे यायला लागलेत त्यांच्या. आत्ताशी आम्ही 3500 पायऱ्या चढलेलो आहोत फक्त. आता बघू, बजरंगबली आहेत, नेतील आणतील, भले शेवटी रांगत रांगत काय, पण आम्ही खाली उतरू. चला तर आता पुढचा पल्ला गाठूया, डायरेक्ट अंबा माता मंदिर. आता पाणी वगैरे पिऊन हे सगळे बसलेले आहेत. आता मी पाणी पितो आणि निघूया आपण. चला पुढचा नजारा बघूया.
जैन मंदिरापासून थोडं पुढे आल्यावर आम्ही थोडं मध्ये थांबलो होतो, कारण सगळ्यांचे पाय देखील दुखायला लागले होते. आणि तुम्ही यांचे चेहरेसुद्धा पाहू शकतात की थंडी खूप वाजत होती, कारण खूप धुकं, गार वारा, मध्ये मध्ये पावसाची सर. तर आम्ही या सगळ्याचा आनंद घेत हा गिरनार सर करत होतो. तर पुढे अजून आम्हाला जवळपास 6500 पायऱ्या पार करायच्या होत्या, त्यामुळे आम्ही आरामात या पायऱ्या चढत होतो.
तर मंडळी, आम्ही आता अंबामाता मंदिराच्या इथे पोचणार आहोत 1-2 मिनिटमध्ये. तुम्ही हा जो टप्पा बघताय हा एकदम हार्ड म्हणायला काही हरकत नाही, कारण या एवढ्या एका टप्प्याला एकदम जीवावर म्हणजे त्राणच राहत नाही शरीरात चढण्यासाठी. आणि हवा पण एवढी भयंकर हवा आहे की पूर्ण कान वगैरे जाम झाले. आणि पावसाळ्याचं सीझन आहे, पाऊस आहे, फॉगी वातावरण आहे, एवढी हवा आहे ना की आता असं झालंय की कान बंद करून घ्या. हे बघू शकता तुम्ही. आणि अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे खूप आपल्या पुण्याकडचे लोक खूप भेटले आम्हाला आता. मजा आली सगळ्यांशी बोलून, त्यांचे एक्सपिरियन्स शेअर केले त्यांनी, खूप मजा आली. हो, चला तर मग भेटूया आपण अंबा माता मंदिराच्या इथे. चलो, मी आता आलेलो आहोत अंबा माता मंदिराजवळ. हे तुम्ही समोर बघू शकता, एकदम ब्लर दिसतंय, रेड कलरचा जो टीन दिसतोय पत्रा, तर तिथे आहे रोपवेचं स्टेशन. आज खूप हवा आहे, फॉग आहे, पावसाचं पण वातावरण आहे, त्यामुळे रोपवे बंद आहे. आणि हे आहे अंबा माता मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे ॲक्च्युली. या साईडनी ना जो गेट आहे तो आता बंद आहे सध्या, तर बघतो आम्ही थोडं पुढे गेल्यावर आहे का दरवाजा ओपन असेल तर आम्ही नक्कीच मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ. पण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. सो मी तुम्हाला मंदिर इथूनच दाखवते, तुम्ही बघू शकता. आत पण खूप सुंदर आहे मंदिर, हे बघू शकता. आणि थोडा एक्सपिरियन्स पण सांगते मी आधीचा आमचा. आम्ही जेव्हा नेहमी यायचो ना तर तेव्हा आम्ही रात्रीचा ट्रेक करायचो आणि या अंबामाता मंदिराच्या परिसरामध्ये आम्ही पहाटे विश्रांती घेत होतो. खूप हवा असते इथे नेहमीच, तुम्ही कधीही या, खूप हवा असते इथे. आणि इथे थोडं रेस्ट घेतल्यानंतर ना पुढे जाण्यासाठी एकदमच एनर्जी आपली ग्रोथ होते. खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे आमच्या आधीचे पण. आणि इथून रोपवेसाठी आपण लाईनला लागतो आणि हे 5000 पायऱ्यांचं अंतर रोपवेचं आहे आणि इथून पुढे आपल्याला 5000 पायऱ्या जायचं आहे. तर इथे आमचे सगळे मिस्टर, जाऊबाई, दीर तसेच आमचे मित्र सारथी रुपेश शेठ बसलेले आहेत. सगळे आता थोडे विश्रांती घेत आहेत. विश्रांतीची गरजच आहे, कारण पुढे पण अजून 5000 पायऱ्यांचं अंतर आहे. सगळे लोक इथे विश्रांतीसाठी बसलेले आहेत. खूप मजा येते, तुम्ही नक्की या. चलो मिलते हैं अभी गोरक्षनाथ जी के यहाँ. चलो.
मित्रांनो, आता अंबा मातेच्या मंदिरापासून पुढे आलेलो आहोत गोरक्षनाथांच्या टेकडीजवळ. तर गोरक्षनाथांचं आत्ताच आम्ही दर्शन घेतलेलं आहे, पाय पडलेलो आहोत. आता इथून पुढे थोडासा पल्ला आहे. इथून आता दत्त महाराजांची जी काही शेवटची टेकडी म्हणजे शिखर आहे तिथे आम्ही चाललोय. तर आता धुकं असल्यामुळे खूप जास्त तुम्हाला काही दाखवता येणार नाही आहे मला. तुम्ही माझ्या मागे बॅक साईडला बघू शकता तसं की एवढं खूप जास्त धुकं आहे. तर तरीही मी प्रयत्न करेल दाखवायचा, कारण की दत्त महाराजांच्या शिखरावर मोबाईल अलाउड नाही आहे किंवा फोटो घेणं, व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे. तरीही प्रयत्न करू, जर झालं शक्य तर ठीक, पण तो बघूया आता. ओके, चला तर दत्त महाराजांचं दर्शन घेऊया आणि मग पुढचं जे काही नियोजन आहे ते तुम्हाला सांगतो. आता आलेलो आहोत आपण दत्त महाराजांच्या पर्वताजवळ, शिखराजवळ. तर इथून मागून तुम्ही कमान पाहू शकता, प्रवेशद्वार. तर इथनं वरती आपण आता दत्त महाराजांच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तिथे दर्शन घेऊन येऊन खालती अन्नछत्र आहे, तर तिथे आपण प्रसाद घेऊया, महाप्रसाद. आणि तिथून पुन्हा आपण गोरक्षनाथ टेकडीवर जाऊया आणि तिथून आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता प्रथम दत्त महाराजांचं दर्शन घेऊया. ओके, चला, जय गिरनार.
जय गिरनारी.
गिरनार सर करत असताना आम्हाला अनेक गोष्टींचे दृष्टांत घडून आले, जसे की भोलेबाबांचा चेहरा दिसत होता, बजरंगबलींचा दिसत होता आणि विष्णूंचा देखील. तर तुम्हाला या खडकामध्ये जो काही चेहरा दिसतो यामध्ये तुम्हाला कोणाची प्रतिमा दिसतीये, तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
श्री दत्ताचे नाम मुखिया माझ्या रात्रंदिनी गेलो दत्तमयी होऊनी. किती महिमा गावा गावा, चित्त आळवी एकच नामा, त्या नामातील सामर्थ्याने गेलो मी मोहुनी, गेलो दत्तमयी होऊनी. ब्रह्मा विष्णू महेश यांचे रूप त्रिमूर्ती एकच साजे, हृदय मंदिरी प्रतिष्ठापना झालेली पाहुनी गेलो दत्तमयी होऊनी. जय गिरनार.
दत्तगुरूंचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला लागलो. पाहू शकता खूप जास्त धुकं आहे, काहीच दिसत नाही आहे. त्यात वारासुद्धा खूप आहे, पाऊसही आहे. तरी अजून इथून पुढे 3000 पायऱ्या आम्हाला उतरायच्या आहेत. तर चला आता पुढचा प्रवास सुरू करूया. आणि तुम्ही पाहू शकता काही म्हणजे काहीच दिसत नाही आहे, खूप जास्त थकलेलो आहोत. चला आता राहिलेला प्रवास पूर्ण करूया.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत पटेल हॉटेल्समध्ये. काही कारणास्तव मध्ये मध्ये काही व्हिडिओज घेता नाही आल्यात, खूप धुकं होतं, त्यानंतर पाऊसही खूप जास्त होता आणि तसं म्हणायला गेलं तर बऱ्याचशा ठिकाणी मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळं थोडीशी अडचण होते, नाही असं नाही, परंतु तरी त्यातल्या त्यात काही आम्ही प्रयत्न केलेला आहे काही शॉर्ट्स घ्यायचा. तर आणि आम्ही खूप जास्त थकलेलो आहोत, कारण की तसं आमची ही पाचवी वेळ आहे, पण आम्ही बऱ्याचदा रोपवेने गेलो आहोत, रोपवेने आलो आहोत, त्यामुळं जास्त थकवा जाणवला नाही. तर ही फर्स्ट वेळ आहे की आम्ही 10,000 पायऱ्या चढलो आणि 10,000 पायऱ्या उतरलो, त्यामुळं बॉडी खूप जास्त आता शब्द नाही आहेत सांगायला बॉडीची काय अवस्था झालेली आहे, तर त्यामुळे काही शॉर्ट्स आम्ही घेतलेले नाही आहेत, तर त्यामुळे थोडंसं समजून घ्या. पहिलाच व्लॉग आहे आमचा, प्रयत्न करतोय काहीतरी करण्याचा, तर प्लीज सपोर्ट अस. आता आम्ही आलेलो जुनागड रेल्वे स्टेशनला, जे की गिरनार तलेटीपासून जवळपास 7 एक किलोमीटर आहे. तर इथे एक पेटल्स म्हणून रेस्टॉरंट आहे, जिथं आम्ही रेग्युलर येतो. ओके, म्हणजे जेव्हा इकडे आलो किंवा आलो होतो किंवा येऊ किंवा आलो आहे, तर आम्ही इथेच येतो आहे. त्यामुळे इथे आता जेवण करायला आलेलो आहोत. सकाळी 11 ते 3 तुम्हाला अनलिमिटेड व्हेज थाळी मिळते. ओके, आणि पंजाबी तर कंटिन्यू चालूच असतं. आणि संध्याकाळी तुम्हाला फक्त पंजाबीच मिळेल, चायनीज वगैरे सर्व काही मिळून जाईल. तर पटेल्स रेस्टॉरंट खूप छान आहे जेवणासाठी. मेन म्हणजे गुजरातमध्ये जेवण खूप जास्त गोड मिळतं, जे की आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना आवडत नाही जास्त. तर इथे तुम्ही बाकीचं जेवण करू शकता. थाळीमध्येही 4 भाज्या येतात, तर त्यातल्या 2 भाज्या नॉर्मल असतात आणि 2 भाज्या गोड असतात, तर त्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता, काही अडचण नाही. आणि इथे सर्व्हिस, रेट आणि क्वालिटी, क्वांटिटी ऑलवेज बेस्ट आहे, खूप बेस्ट आहे. त्यामुळे आम्ही हेच प्रेफर केलं, आम्ही आलो आहे. आता कार्यकर्त्यांचे चेहरे दाखवतो तुम्हाला. तसं रुपेश शेटला मानलं पाहिजे, 18 तास गाडी चालवून पुन्हा एवढ्या 20,000 पायऱ्या चढून उतरून पुन्हा आम्हाला भोजनासाठी घेऊन आलेत, त्यामुळे रुपेश शेटचे आभार. आता ते कसं आहे, 4 देवांसोबत एक दैत्य आणावा लागतो, त्याचाही नैवेद्य असतो, तसा रुपेश शेट आहे आमचा, समजून घ्या, चालून घ्या, नाही का. तर चला आता आम्ही भोजन करतो, आपण उद्या भेटूया डायरेक्ट. आता आम्ही गेल्यावर झोपणार आहोत रूमवर गेल्यावर, आणि डायरेक्ट उद्या भेटू. आता उद्या कळेल शरीराला पाय आहेत की नाहीत, साथ देतात की नाहीत. ओके, तर चला बाय बाय, उद्या भेटूयात आपण.